Osa Vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
बोला.
चला, आता अविरा करणार आहे रिंगा रिंगा roses Game.
गे.
1, 2, 3, start. वा, <laughs>
मी पण घेतलं.
जमतंय लगेच.
इसको बोलते हैं. स्टार्ट. हा,
अयो.
ओमन्या.
मला मोठं जमतं, छोटं नाही जमत.
1, 2, 3, स्टार्ट.
अरे यार.
दा कशी करती?
थांब थांब ते.
थांब आता, त्याला जमते का बघू बरं. तुला जमते माहिती आहे आम्हाला. स्वराज,
झाली दोन.
स्वराजला जमते का बघू दे. स्वराजला दे. कर स्वराज. Osa Vlogerच्या घरी सध्या Hula Hoopची प्रॅक्टिस चाललेली आहे. ट्रेनर आणलाय आम्ही एक्सपर्ट अविरा.
हॅलो. अरे साईडला, अरे साईडला हो ना.
पण ट्रेनर फक्त स्वतःच करतोय, पण दुसऱ्यांना शिकवतच नाही अजिबात.
ठेवा काका, सॉरी काकी. लगे माफी आपको देखे. अरे होतच का नाहीये?
दमला ट्रेनर आमचा.
अरे जा ना. अरे होत का नाहीये?
1 2 बोलला नाही ना स्वराज, म्हणून बोलते. स्वराज 1 2 बोल. 1 2 1 1.
तर काय? 1 2 3 4 5 7 8 9 10.
6 काय कुठं जातो का तुझा फिरायला?
6 पटत का?
परत बोल, परत बोल.
1 2 3 4 5 5 7 8 9 10.
परत गेला फिरायला. 6. परत बोल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
परत परत परत.
बोल. 1 2 1 2 बोल.
नाही नाही, आता परत. तुझा आवाजच नाही आला याच्यामध्ये.
1 2 3 4 5 7 8 9 10. 8 9 10.
गाईस, सहा गेला असेल फिरायला गोव्याला कुठेतरी.
फिरव.
फिरव. कसं फिरवायचं?
आणि असं फिरवायचं. माझी पीस बघा.
फिरव चल आवी. आवी एक एक म्हणून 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 आवीनी जवळजवळ 10 वेळा खेळली आवी.
1 2 3.
अरे होत का नाहीये?
दमली आता, दमली दमली आवी दमली.
रे. हे बघा हाताचं.
आता हँड ऑल अप.
अरे ओ, तुला नाही येते.
चल स्टार्ट. 1 2.
हाताचे मी गोल गोल फिरून करू शकतो.
स्वराज बाजूला हो, लागेल.
दाखव.
स्वराज नको लागेल.
हाताचे मी गोल गोल फिरून करू शकतो, दाखवू का?
क्लिप निघाली आवी पार तुझी, एवढी दमलीस तू.
नाही मला. ए, थांबा थांबा, आता थांबा.
आवी झालं दोनदा, आवी झालं दोनदा.
पोरांची.
सोडून टाकलं.
क्लिप लागले. अरे थांब ना, क्लिप लागले.
नाही, आता मम्मा लावल जा.
घरी चाललेली आहे.
आणि मी बाय करते आहे.
तर काय आता वीरा घरी चालली कुठे सर? हा, तर काय आता वीरा घरी चाललेली आहे.
अरे मी मला दाखवणार आहे.
तर
Bye Avi, bye bye Avi, Avi bye bye Avi, Avi bye bye.
मला. Bye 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 bye
उधर आहे, उधर. Avi bye bye Avi bye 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 bye.
bye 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 bye. 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10.
तुझी मिस काही साऊथची आहे का? 1 2 3 4 शिकवती?
हा, 1, 2, 3.
साऊथच्या आहेत मिस तुझ्या?
माझं नाव पिनाकल गोबल आहे ना.
तुझं नाव काय?
सरस कुणाल बोरसे.
मग पिनॅकल कोण आहे का पायनॅपल?
पायनॅपल, पायनॅपल.
पिनाकल गोबल.
स्कूल आहे का?
हा, पिनाकल गोबल.
आणि मिसचं नाव काय?
पिन फुटीते.
पिनॅकल.
कसं कसं करते सांग बरं?
मिसचं नाव काय स्वराज?
मी कसं करते?
मिसचं नाव काय स्वराज?
काय?
मिसचं नाव काय?
मिस मिस
माधुरी मिस.
आ माधुरी मिस.
माधुरी मिस. हा.
अच्छा.
सॉरी, सांग, मी गळ्याचं कसं करते? सांग, गळ्याचं करते मी. कशी करते? कशी करते? दे मला. कशी करते? अरे ते
दे ना, तो करून दाखवतोय.
कशी करते? कशी करते?
करून करून दाखव.
लहान
आता ओलतोय स्वराज. कर. काय गेलं डोळ्यात?
कर.
कसं करू?
इथे इथे ठेवायचं.
त्याला लहान पाहिजे, छोटी रिंग पाहिजे त्याला.
रिंग रिंग ठेवायची.
काय?
हॅलो, थांब, आपण रिंग रिंग छोटी करू.
ए, इथे थांब, ए, इथे थांब, इथे थांब, इथे थांब.
थांब, आणि इकडं. हा, मानेत मानेत तसं ते हात.
तसं नाही, सोपं.